बक्षीस पटकावलेला आहे कदम पार्थ सुधाकर याने. कदम पार्थ सुधाकर याला आपण एक सायकल, सन्मान चिन्ह आणि अकरा हजार रुपयांच्या बक्षिसाने गौरवित आहोत. कंग्रॅच्युलेशन कदम पार्थ सुधाकर. आई वडिलांसह समोर यायचंय. आलेला आहे ना पार्थ? क्या बात है पार्थ, ग्यारह हजार रुपए का आपको यहाँ पे प्राइज मिल रहा है. सबको पार्टी. त्याचे मित्र कुठे आहे? वर्गमित्र पार्टी घ्यायची त्याच्याकडून ना. आरोग्य सेवक बाजीरावजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या सामान्य ज्ञान परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलेलं आहे कदम याने. त्याला आपण सायकल, सन्मान चिन्ह आणि अकरा आहोत. Big congratulation and his family. यानंतर मी जे नाव होते उंडाळे स्वरा श्री किसन, कदम समर्थ वैभव, तिडके सुमेजे, मस्के समृद्धी सिद्धेश्वर, कौचट दत्ता समोर यांना पाच हजार प्रत्येकी पाच हजार रुपये बक्षीस देऊन गौरवित आहोत. हे वर्ग.